माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबडकन, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. सासरा माझा दिसतो कसा, सासरा माझा दिसतो कसा, विटेवर उभा विठ्ठल जसा, विटेवरी उभा विठ्ठल जसा. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, विठ्ठलाची रुक्मिणी जशी, विठ्ठलाची रुक्मिणी जशी. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते ते मला. दीर माझा दिसतो कसा, दीर माझा दिसतो कसा, गळ्यात रुद्राक्ष माळा जसा, नामदेव जसा, गळ्यात रुद्राक्ष नामदेव जसा. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. ननंद माझी दिसते कशी, हातात वीणा मीराबाई जशी. ननंद माझी दिसते कशी, हातात वीणा मीराबाई जशी. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. <clears throat> विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. पती माझे दिसता कसे, अयोध्येचे राम जसे. पती माझे दिसता कसे, अयोध्येचे राम जसे. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. मोबाईल लावते पाहता पाहता, मोबाईल लावते पाहता पाहता, पंढरीत आहे माझे पिता, पंढरीत आहे माझे पिता. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. मोबाईल लावते घाई घाई, मोबाईल लावते घाई घाई, पंढरीत आहे माझी आई, पंढरीत आहे रुक्मिणी आई. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. नंबर लावते तीनशे साठ, नंबर लावते तीनशे साठ, धरा पंढरीची वाट, धरा पंढरीची वाट. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठला आठवण येते मला आणि मोबाईल लावते तुला. विठ्ठल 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 विठ्ठल.